तर आता करेक्ट वाजलेले आहेत सकाळचे सहा. तर म्हणलं सहा वाजता एक आपला ब्लॉगिंग व्हिडिओ होऊन जाऊ द्या. तर सर्वप्रथम पहिले तुम्ही कसे आहात, बरं आहे ना? तर बरं आज जाऊ, कारण येताना काय आपण घेऊन आलेले नाहोत आणि जाताना काय घेऊन जाणार नाहोत, त्यामुळं काय टेन्शन घ्यायचं नाही. टेन्शन देणे का टेन्शन लेणे का नाही, प्रत्येकाला सोपला शॉट देत आपण खुश राहायचं. तर आज सहा वाजता व्हिडिओ चालू केलेला आहे आणि संध्याकाळी मी सहालाच बंद करणार आहे. तर दिवसामध्ये जे मी काम करतोय चुटकुले चुटकुले तुम्हाला दाखवील. मी एकटाच नाही तर आज म्हणजे हे काम पूर्ण महाराष्ट्रातले शेतकरी करतात दिवसाला, रोज रोज दिवसाला. तर व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा. बारा घंट्याचा व्हिडिओ आहे. माझ्या प्रत्येक कामातला थोडा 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 चुटकुला तुम्हाला दाखवायचा प्रयत्न मी करतो. शेतकऱ्याच्या मागं खूप कष्ट आहे हो, पण तितकंच ते सुखी पण आहे. जीवन जगायला पैसा जरी लागत असेल तर संध्याकाळची आनंदाची झोप येण्यासाठी त्याला शेतकऱ्याच्याच पोटाला जन्माला यावं लागतंय. या गळ्या शपथ सांगतो, हे काही दिखावा नाही व्हिडिओसाठी ना काय नाही. हे जे तुम्ही बघायला उगं म्हणलं चला एक यूट्यूब फॅमिलीला एक शेतकरी दिवसभर किती काम करतंय, किती उन्हात राबत आहे हे दाखवा म्हणलं, त्यासाठी व्हिडिओ खास आहे. वेळ काढून व्हिडिओ बघा. हे माझ्या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक शेतकऱ्याला ह्याच्यापेक्षा किती जास्त काम करावं लागत असेल, पण मी उगाच थोडे थोडे चुटकुले दाखवलोय. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्ण पूर्ण बघा. अहो साहेब, शेतकऱ्याला दिवसभर काम करावं लागतंय आणि तर संध्याकाळी जर जेवण केलं तर अशी झोप लागते या. तुमच्या एसीमध्ये काय झोप तुम्हाला लागते या? तुम्ही गोळ्या खाऊ खाऊ झोपा, झोपीच्या गोळ्या घ्या.
हं? हं?
केलं.
मागाच्याच व्हिडिओमध्ये म्हणलं शेतकऱ्याला जेवढं कष्ट या त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं शेतकऱ्याला सुख या. नाही मानल्यास तर का एक लाख रुपये जरी महिना असला तरी त्याला कशा सुख या. उगा एक कामाची झलक तुम्हाला दाखवायला लागलो, एवढं माझ्या महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्याला रोज राबावं लागतं या.
केलं.
हे आता हे पूर्ण आज आवळून घ्यायचं या आणि हे पूर्ण आवळून घेतल्यानंतर खाली आणि आपल्याला हिरीचे कडे भिजवायला जायचं या. तर दान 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 घेतो आवळून आणि पुन्हा घेतो हिरीचे कडे भिजवून. आता आंघोळ बिंगोळ जेवण झालेलं आहे, आता डायरेक्ट आपल्याला हिर भिजवायला जायचंय. तर माझ्या भावांनो चला भेटू आपण हिरीवर. आलेलो मी हिरीवर आणि आपली करू आता मोटर चालू. मोटर झालेली आहे चालू.
पप्पा हिरीत पाहू का?
अरे बाळा, हिरीची आपण आणि पूजा केलेली नाही. आपण हिरीची पूजा केली की नंतर पुन्हा आपण पाहू ना. मग पुन्हा काय पावायचं पाहू मध्ये उड्या मार. श्रीमंत लोक स्विमिंग पूलमध्ये पाहण्यासाठी चारशे आणि पाचशे रुपये खर्च करतात नुसतं एक तास पाहण्यासाठी. तर आपण हे शेतकऱ्यानं पाच लाख रुपये घालून आपण रोज पाहू ना मध्ये, त्या पाण्याला कमी आहे का?